कोल्हापूरचे हेवीवेट नेते आणि खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांचे पुत्र कृष्णराज महाडिक हे सध्या आपल्या समाजकारणामुळे चर्चेत असतात. ते कधी गावचा रस्ता दुरुस्त करतात तर चक्क कधी गावामध्ये घरोघरी जाऊन कचरा गोळा करतात. अशा प्रकारे समाजकार्य करताना कृष्णराज महाडिक यांना आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. तसेच ते यूट्यूबवर व्हिडिओ देखील बनवत असतात. मात्र सध्या कृष्णराज महाडिक यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या एका फोटोमुळे मात्र चांगलीच चर्चा रंगली आहे. या फोटोमध्ये आहेत कृष्णराज महाडिक आणि अभिनेत्री रिंकू राजगुरू. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच आमच्या एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नागराज मंजुळे यांच्या सैराट चित्रपटातून घराघरामध्ये पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे rinku rajguru. ती सध्या वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सवर काम करते. अशामध्येच काही कामानिमित्त rinku rajguru ही कोल्हापुरामध्ये आलेली होती. यावेळी तिने करवीर निवासिनी महालक्ष्मीचं कृष्णराज महाडिक यांच्यासोबत दर्शन घेतलं. या दोघांनी एकत्र दर्शन घेतल्यामुळे मात्र चर्चांना उधाण आलेलं आहे. तसेच या दोघांचा एकत्र फोटो सोशल मीडियावर पाहून त्यांच्या चाहत्याचा आनंद मात्र गगनात मावेनासा झालाय. अनेक चाहत्यांनी तर थेट कमेंट करून दोघांचं अभिनंदनच करायला आता सुरुवात केली आहे. तर काही चाहत्यांनी रिंकू राजगुरूसोबत कृष्णराज महाडिकांचं लग्न ठरलंय का असा थेट प्रश्न देखील सोशल मीडियावर विचारलेला आहे. दरम्यान अधिक माहितीनुसार अभिनेत्री rinku rajguru ही सोमवारी कोल्हापूरमध्ये पार पडलेल्या राजर्षी शाहू महोत्सवामध्ये उपस्थित होती. हा महोत्सव संपल्यानंतर rinku rajguru ही अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी पोहोचली होती. मात्र नेमकं त्याचवेळी कृष्णराज महाडिक हे देखील देवीच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये आलेले होते आणि दर्शनावेळी दोघांची भेट घडून आली. ज्यावेळी कृष्णराज महाडिक यांनी रिंकू राजगुरूसोबत फोटो काढला आणि तो सोशल मीडियावर शेअर करताच rinku rajguru उर्फ आर्ची आता महाडिकांची सून होणार का अशाच प्रकारची चर्चा आता सोशल मीडियावर सुरू झालेली आहे.